ऑब्जेक्शन चालणार नाही. आणि दिवसभर घड्याळ मास्तर उद्योगपती रमण शेठ डांगे पाटील आणि शैलेश शेठ पवार आपण अतिशय उत्कृष्ट असं कामकाज केलंय. निशान बहादर मोहन शेठ डांगे आपलं तिन्ही मंडळीचं स्वागत. आपण फायनल आहे, सर्वांना सारखा न्याय द्यायचा आहे. आपलं परत एकदा स्वागत. दिवसभर स्वागत करण्याचं कामकाज आमचे सहकारी मित्र प्रेमराजे डांगे यांनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. चुकून कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर आपले सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो आणि फायनलला आपण सुरुवात करू. हा, आणि प्रत्येक गाडे मालकाने आपला एक प्रतिनिधी घड्याळाजवळ, एक प्रतिनिधी निशाणाजवळ पाठवा. नंतर कुठल्याही प्रकारचे तक्रार शंका चालणार नाही. आणि एक नंबरच्या फायनल मध्ये जे गाड्या येतील त्याच्यासाठी यात्रा कमिटीने दहा हजार रुपयाचा बक्षिसाचा बाबूदादा डांगे त्याच्यामध्ये वाढ केलेली. यात्रेचा दिवस वाढल्यामुळं सरपंच साहेब तुमचं तमाम गाड्या मालकांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
करा घ्या एक नंबर पुकारा.
चला माऊली पुकारा.
निकाल मित्रांनो, फायनल साठी फायनल सम्राटाचा आणि हिंद केसरी गाड्या मालकाचा खेळ झुपतोय.
बारीजा मलागाव ब्रिजा शाड्रक माझी तुम्हाला पेठ प्रतिभा डिंगरेगाव धानुराव जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
या ठिकाणी धुमाळ इंटरप्राइजेसचे मालक उद्योगपती ब्रिजेश शेठ धुमाळ यांच्याकडून अलाउन्सरसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. ब्रिजेश शेठ धुमाळ आपलं मनापासून स्वागत.
ए मोकळी मंडळी माग सरा बरं.
एक नंबरच्या फायनल साठी मित्रांनो हिंद केसरी फायनल सम्राटचा आणि धुमाळ इन्फ्रास्ट्रक्चरच्या मालकाचा खेळ झोपतो मित्रांनो. ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ आणि प्रदीप आप्पा टिंगरे जुगलबंदी फायनल साठी फायनल सम्राटचा खेळ झोपतोय. अकरा सेकंद एकोणचाळीस मिली पॉइंट.
अकरा सेकंद एकोणचाळीस मिली पॉईंट.
अरे मित्रांनो, राष्ट्रीय खेळाडूचा मित्रांनो, तालुका मास्तरचा हिंद केसरी गाड्या मालकाचा फायनल सम्राटचा खेळ झोपतोय.
बारीजा मला नानासाहेब महादेव गुळवे पाटील फायनल साठी खेळ झुपतोय.
या ठिकाणी
या ठिकाणी हिंद केसरी गाडा मालक आणि राष्ट्रीय खेळाडू तालुका मास्तर रंगनाथ शेठ गुळवे यांच्याकडून अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. शेठ स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आणि एक सूचना आहे या ठिकाणी, ज्यांनी ज्यांनी स्पर्धेसाठी बक्षिसं जाहीर केली होती अण्णा, त्यांनी या ठिकाणी प्रमोद शेळके यांच्याकडं ती बक्षिसं आज किंवा उद्या जमा करावीत. पाहुणं घाई करा, वरून पूर्ण झाकलंय, सगळे मंडळी फायनलसाठी थांबलेले आहेत, थोडीशी घाई करा.
हे पहा मोकळी मंडळी, थोडं माग सरून घ्या. प्रेक्षक बंधूंनो, फायनल साठी
कांदे कांदे चौदा सेकंद साठ मिली पॉइंट, चौदा सेकंद साठ मिली पॉइंट. दोरे भाऊ का सरपंच
अरे निकाल मित्रांनो, फायनल साठी फायनल सम्राटाचा आणि सरपंचाचा खेळ झुपतोय.
बारीजा मला घ दुर्योधन दगडू शिंगाडे सरपंच, शिरूर तालुक्यातला खेळ झुपतोय.
या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक बबनदादा सुक्रे आपण या ठिकाणी आलात दादा, आपलं मनापासून स्वागत.
आणि खऱ्या अर्थानं दुर्योधन मामाचं स्वागत करावं लागेल. मामांनी या घाटासाठी न फोन करता आम्हाला बक्षीस दिलं. मामा थोडंफार अलिकलं पलीकडं झालं, आपण एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. त्याशिवाय आपला शिरूर तालुका गाजणार नाही. आपल्याला तोडीस तोड द्यायचे बाकीच्या तालुक्यांना.
आणि दुर्योधन भाऊ यंदा थोडे कमी दिलेत. पुढच्या वर्षी दोन नंबरचं फायनलचं बक्षीस तुझं राहणार आहे, नोंद घ्या.
अकरा सेकंद बासष्ट मिली पॉइंट.
अकरा सेकंद बासष्ट मिली पॉईंट.
पुकारा.
निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मित्रांनो दुसरी विधानसभेच्या दमदार आमदाराचा मित्रांनो हरक्या हरक्या ग्रुपचा खेळ झोपतोय.
बारीजा मलाघात माया शेठ किसनराव लांडगे आमदार गाव भोसुरी आणि आरका आमका ग्रुप बैलगाडा संघटना गाव दावडी.
जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
हे पहा, आणि अजून एक महत्वाची सूचना अण्णा, बक्षीस वितरण हे चौथ्या दिवशी होणार आहे. गाड्या मालकांनी स्वतः उपस्थित राहा, नंतर तक्रार चालत नाही, फोन करून काहीतरी किंवा नंतर यात्रेची बदनामी होती. अण्णा मी इथून मागचा लय वेळा अनुभव घेतलाय, बक्षीस भेटलं नाही असं नाही. आजच सूचना आहे, एक तर बक्षिसाला उपस्थित राहा, हा परत त्या ठिकाणी फोन करू नका. आधीच वीस दिवस वैतागलेलो असतो, परत पाच दिवस बक्षीस नाही, अण्णा महिना गेला.
कांड आहे ना, कांड साठ फुटावर ठेवा. हे पहा, आजच्या गाडी मालकांना हात जोडून विनंती आहे, बक्षीस वितरण चौथ्या दिवशी असल्यामुळं आपण स्वतः आपला प्रतिनिधी बक्षीस वितरणाला थांबवायचा आहे, नोंद घ्या.
या ठिकाणी प्रसिद्ध
सागरप्पा काळे, अगदी दिवसभर तुमच्या सर्व टीमने अतिशय उत्कृष्ट कामकाज केलं. आता एक दोन फायनलचे गाडे थोडी घाई करा आणि नंतर घाट संपल्यानंतर सर्व तुमचे सोनेसांगवी गाडा मालक चालक संघटना, सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना, सोनेसांगवी बैलगाडा संघटना या सर्व संघटनेने या ठिकाणी थांबून राहा.
सागर आप्पा तासभर गायब झालता. बाजी उपटाय बरं.
या या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक आणि फायनल सम्राट उद्योगपती तुषार भाऊ डावरे, तुषार भाऊ डावरे आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत.
हे पहा, सर्व यात्रा कमिटीच्या सदस्यांना विनंती, यात्रा झाल्यानंतर याच ठिकाणी थांबायचं, आपला कागद आथरायचा आहे रोलिंग करून.
गाडा थोडा मागे घ्या. बारा सेकंद एकोणीस मिली पॉइंट.
बारा सेकंद एकोणीस मिली पॉईंट.
अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मित्रांनो सिद्धिविनायक बैलगाडा संघटनेचा मित्रांनो दोन मित्राच्या जुगलबंदीचा उद्योगपतीचा खेळ झोपतोय.
बारीजा मालक सनी दादा सुरेश गायकवाड ब्रिजेश नागमाजी धुमाळ उद्योगपती का
जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
चला वाजंत्री मंडळी, फट फक्त झटका द्यायचा आहे.
हे पहा एक नंबर फायनल साठी मित्रांनो हिंद केसरी सुलतान आणि सुलतान बैलाचा खेळ झोपतोय. या ठिकाणी कुरोळे गावच्या हिंद केसरी गाडा मालक अमोल अण्णा गायकवाड अण्णा गाडा गेल्यानंतर आपला समोरच्या स्टेजवर फेटा बांधून सन्मान होतोय. सरपंच साहेब गाडा गेल्यानंतर अमोल शेठ गायकवाड यांना फेटा बांधून सन्मानित करा.
संदीप शेठ डांगे, निलेश तुळशीराम डांगे, आपण ताबडतोब या स्टेजवरती यायचे. संदीप शेठ डांगे, चला संदीप शेठ डांगे आपण ताबडतोब या स्टेजवरती यायचे, बारी झाल्यावर लगेच.
अकरा सेकंद सोळा मिली पॉइंट.
अकरा सेकंद सोळा मिली पॉइंट.
पानसरे पानसरे सुकरे आणि गाडे जुगलबंदी. हरवलं मित्रांनो, तीन मित्राच्या जुगलबंदीचा आणि कबीर आणि बलमाचा जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
बारीजा मला घात पानसरे सुक्रियानी गाड्या जुगलबंदी पाण्यात बघा खेळ झुपतोय.
प्रेक्षक बंधूंनो, अनेक घाटामध्ये अनेक शर्यतीमध्ये फायनल सम्राटाचा खेळ झुपतोय. शांत आणि शांतता राखा. पहा मंडळी, तुमच्या आमच्या नेत्राचं पारणं फेडण्यासाठी दुराला काळी बुलट आहे, काळी बुलट. पाहत्या आदर्श काळ्या बुलटची करामत.
या ठिकाणी परवा दिवशी आज खऱ्या अर्थानं ब्रिजेश शेठ धुमाळ आपण आमच्या गोटाची शोभा वाढवली. परवा दिवशी सुद्धा तो तुमच्या झेंड्या बैलाचा टोकन आहे, त्या टोकनसाठी तुम्ही बैल घेऊन उपस्थित राहायचंय.
थांबा एक मिनिट, बैल आहे थांबा
भांडा ग्रुप धरलाय का? धन्यवाद. झोपा निश्चित घ्या.
थांबा, बाजूला घेऊ द्या बैल. एक मिनिट, बैल नेमकी समोरच आहे, थांबा. प्रमोद चालू करायचं का? प्रमोद करा, चला झोपा. धुमाळ मामा बैल बाजूला घ्यायचे.
घ्या गणेश दुरखरे घ्या. कांड साठ फुटावर ठेवा.
बरोबर आहे सागरप्पा, मागून तसं दिसते राजा.
बाबू दादा आहे तिथे.
अरे बैल झोपून चालते, थांबा जरा, जाऊ द्या पाहुणं, नाराज नाही व्हाय. चला या माग पाहुणं, घ्या बैल झोपून चला.
हा पाहुणं चलावलेत घ्या.
पाहुणं आम्ही सांगतोय ना वरून, तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या ना, तुम्ही घ्या ना झोपून. साठ फुटाव कांडे आहे ना, तुम्ही झोपा ना, आम्ही तुम्हाला कधी नाही म्हणलं. हा ठीक आहे, चला तुम्ही झोपा. घ्या पाहुणं साठ फुटाव घ्या, तुमच्या खुनाव घ्या साठ फुटाव कांड, तुम्ही झोपा बैल चला.
अकरा सेकंद बहात्तर मिली पॉइंट.
अकरा सेकंद बहात्तर मिली पॉईंट.
काका पवार आहेत ना. अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मित्रांनो बांबर्डे गावच्या उद्योगपतीचा शिरूर तालुक्यातला खेळ झुपतोय.
बारीजा मला घेत काका पवार बैलगाडा संघटना बांबर्डे शिरूर तालुक्यातला खेळ झुपतोय.
हे पा, आणि परत एकदा उद्याच्या घाटासाठी सूचना आहे, सकाळी साडेसात म्हणजे माऊली साडेसातला नेट घाट चालू होईल. आज तरी पहिला दिवस आहे, थोडंफार पावसामुळे संधी दिली, उद्या संधी राहणार नाही. घड्याळ बंद करा घड्याळ चालक. आणि नियोजन काटा राहिल्या ती नोंद घ्या, आजच्यापेक्षा कडक उद्या राहील माऊली शेठ. उशीर झाला आपला आपण ठरवायचं काय करायचं ते. एक तर संध्याकाळपर्यंत थांबा किंवा येऊ नका, गाडा मालक लक्षात ठेवा.
अमोल शेठ बांदल फायनल सम्राट मित्र परिवारांचं मनापासून स्वागत. या ठिकाणी टाकळकरवाडीचे उद्योगपती बागायतदार बाळासाहेब मस्के यांच्याकडून अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. शेठ स्वागत, हार्दिक अभिनंदन.
सागरप्पा कुठे तू?
सोडू नका, सोडू नका. करडेगावचे हिंदकेसरी फायनल सम्राट अमोल शेठ बांदल, सर्व मित्र परिवारांचं मनापासून स्वागत. अकरा सेकंद अठ्ठ्याण्णव मिली पॉईंट.
अकरा सेकंद अठ्ठ्याण्णव मिली पॉईंट.
बोल भैरवनाथ महाराज की
जय.
जय.
बाळू मामाच्या नावानं.
जय.